नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. आज बातमी जरा अगदी चित्र विचित्र आहे आणि तुम्हा सर्वांना, मला तुम्हाला सर्वांना चीड येईल अशी खरं तर बातमी आहे मित्र हो. असं वाटतं अशा गोष्टींवर आपला वेळ वाया घालवणं अगदी मनाला पटत नाही मित्र हो, पण काय करणार, तुमच्या प्रत्येकापर्यंत प्रत्येक खबर, प्रत्येक बातमी तुमचा आवाज बनवून आम्ही पोहोचवली पाहिजे असं वाटतं आणि हीच हल्ली गाठ बांधली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्र हो. मुक्काम पोस्ट मुंबई, मुंबईचं विधान भवन, ज्याला लोकशाहीचं मंदिर असं म्हणतात, आणि याच मंदिरात बसून अनेक वर्ष अनेक वर्ष लोकहिताचे, तुमचे आमचे सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक पुरोगामी विचारांच्या नेत्यांनी अभ्यास, मनन, चिंतन आणि एवढंच नाही मित्र हो, तर अक्षरशः जीवाचं रान करून जनतेचे प्रश्न सोडवले आहेत. तेव्हा कुठे हळूहळू मोठ्या कष्टातून या महाराष्ट्राला चांगले दिवस आले आहेत. अहो, महाराष्ट्राचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी इथल्या अनेक दिवंगत नेत्यांनी अगदी घरावर तुळशीपत्र ठेवून आपली अख्खी हयात या जनसेवेत घालवली मित्र. तेव्हा कुठे आज महाराष्ट्राला चांगले दिवस आले आहेत. अर्थात आज या नेत्यांच्या हातात सुखी संपन्न महाराष्ट्राच्या किल्ल्या अगदी आयत्या यांच्या हातात दिले आहेत. आणि मित्र हो, आणखी स्पष्ट आणि परखडपणे सांगायचं झाल्यास बघा, बापाने मोठ्या कष्टाने कमावलं आणि कार्टे त्यावर मजा करतायत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एवढं चिडून बोलण्याची वेळ खरोखर या नेत्यांनी आणली आहे मित्र हो. आणि बघा, आजच्या या बाताळ्या आणि थापाळ्या नेत्यांमुळे हा सगळा प्रकार, हा सगळा धिंगाणा सुरू आहे. ना यांना संस्कार राहिले आहेत, ना संस्कृती उरली, लाज लज्जा अगदी खुंटीला टांगली आहे. अशा पद्धतीने काल परवा विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना विधान भवनाच्या प्रांगणात, अंगणात, परिसरात काही नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी काल काल परवा परवाची घटना आहे ही, अक्षरशः धिंगाणा घातला. काल परवापासून मित्र हो, मीडियावर या उभ्या धिंगाण्याचे व्हिडिओज आपण पाहिले असतील. Rashtravadi शरदचंद्र पवार गटाचे नेते आमदार जितेन्द्र_आव्हाड यांचे काही कार्यकर्ते आणि भाजपाचे आमदार गोपीचंद_पडळकर यांचे कार्यकर्ते आपसात भिडले.
भिडले म्हणजे अक्षरशः हाणामारी. मित्र हो, चहापेक्षा किटली गरम असल्याचे नसते उद्योग पुन्हा या महाराष्ट्राच्या नशिबी आले आहेत. महाराष्ट्र आणि भारतच नाही मित्र हो, आपला देशच नाही तर जगभरात या नेत्यांच्या बांडगुळांचा हा उभा धिंगाणा काल परवा अख्ख्या जगाने पाहिला. कारण आता सोशल मीडिया आहे, हल्ली जगाला दिसतं. आता या दोन गटांपैकी कुणाचे कार्यकर्ते दोषी आहेत, कशामुळे भांडण उपस्थित झालं, कोण दोषी आहेत कोण नाहीत, या फालतू भानगडीत पडण्याऐवजी आपण मित्र हो मुद्द्यावर येऊया. आणि या भांडणाला कारण काय असेल तर तेही फालतूच असणार, यात शंका अजिबात नाही. Rashtravadi च्या जितेंद्र आव्हाडांचा कार्यकर्ता nitindeshmukh आणि भाजपाच्या पडळकरांचा बाप्या म्हणजे सांगलीचा rishikeshtakle, दोघांचेही हे दोन कार्यकर्ते. या दोन तरुण पहलवानांची कुस्ती अर्थातच काही महाराष्ट्रातील तुम्हाला काय वाटतं महत्त्वाच्या प्रश्नांसाठी झाली असेल किंवा महत्त्वाचे प्रश्न सध्या हल्ली आहेत महाराष्ट्रावर, संकट आहे, ते सोडवण्यासाठी ही बाचाबाची झाली असेल का? अजिबात नाही. महाराष्ट्राच्या भल्यासाठी ना यांच्या नेत्यांकडे वेळ आहे ना यांच्या कार्यकर्त्यांकडे वेळ शिल्लक आहे. मित्र हो, असं जर का असतं ना तर हरकत नव्हती ना. म्हणजे आव्हाडांचा समर्थक म्हणतो की महागाई कमी का केली नाही, अशी काही बाचाबाची झाली असती, शाब्दिक चकमक. मग ती प्रतिउत्तरात सत्ता पक्षाचा समर्थक rishikeshtakle म्हणाला असता की नाही करत, जा, जे होईल ते करून घे. लोकांच्या भल्यासाठी बाचाबाची असती ना. असं काही संभाषण या भांडणातून ऐकू आलं असतं तर लोकांनी आणखी प्रोत्साहन दिलं असतं. अर्थात हाणामारी हाणामारी करायला नाही, लोकांनी टाळ्या वाजवल्या असत्या. एवढंच काय तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून हे दोन कार्यकर्ते आपसात जर भांडले असते तर पुन्हा महाराष्ट्रानेही यांचा लाडच केला असता. अहो लाड काय, लोकांनी मुंबईत जाऊन अक्षरशः दोघांची पप्पी घेतली असती, काय बोलायचं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट एक लक्षात घ्या, अहो विधान भवन परिसरात यांना प्रवेश मिळतो कसा हा सर्वात मोठा सवाल आहे. यांचा नेता आमदार असतो म्हणून काय झालं, या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांचं काय काम आहे तिथं हे त्यांनी सांगायला पाहिजे. सभागृहात यांचे आमदार असतात ना, यांची काय आवश्यकता आहे विधानभवन परिसरात? मग सभागृहाच्या बाहेर हे काय करत असतात, हे कुणाचे प्रश्न घेऊन जातात महाराष्ट्रातले? मित्र हो, मी तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका. अतिशय काही गोष्टी माहीत नसतात सामान्य नागरिकांना. मित्र हो, यातील अनेक जण हे आमदाराबरोबर आमदारासोबत निव्वळ मजा मारायला जात असतात हे लक्षात घ्या, किंवा स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी, पर्सनल कार्यासाठी हे जात असतील. याशिवाय दुसरं कारण अजिबात असू शकत नाही.
कारण तुम्हाला एक प्रामुख्याने सांगतो, मी नागपुरात अनेक वर्षे एक व्यावसायिक वादक कलाकार म्हणून काम केलं आहे, अनेक वर्ष. मला यांचे नखरे चांगले ठाऊक आहे मित्र, त्याचं कारणही सांगतो तुम्हाला. नागपूर अधिवेशन तर एखाद्या पिकनिक सारखं असते, लक्षात घ्या. या दरम्यान कधी नागपुरात या, तुम्हाला दिसेल. आर आर पाटील आबा हे हे सत्तेवर असताना आम्ही अनेकदा त्यांच्या मनोरंजनासाठी कार्यक्रम केले आहेत. त्यामुळे आम्ही हे गुलछर्रे अगदी जवळून पाहिले आहेत मित्र. अहो, महाराष्ट्र सध्या अनेक महत्त्वाच्या प्रश्नांनी बेजार झाला आहे. शेतकरी अतिशय हवालदिल आहे. सावकारांकडून पैसा घेऊन कर्ज काढून कशी बशी शेती पेरलेली आहे आणि आश्वासन देऊन देखील या सरकारने कर्जमाफी केली नाही. या प्रश्नाकडे कुणाचं लक्ष आहे? कर्जमाफी लवाळांच्या फायलीत धूळ खात आहे सध्या. बेरोजगार तरुण नोकरीच्या शोधात दररोज हिंडत आहेत इकडून तिकडे. जनतेच्या हितासाठी काम करणारे इथले नामवंत वकील भाजपा पुढे लोळण घेत आहेत. त्यामुळे स्वर्गीय संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना अजूनही न्याय मिळाला नाही, न्यायाच्या प्रतीक्षेत बसले आहेत. आणि लक्षात घ्या, याच कामासाठी संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख जितेंद्र आव्हाडांच्या भेटीसाठी मुंबईला गेले होते. या भांडणाच्या दरम्यान ते तिथेच होते आणि धनंजय देशमुखांच्या समक्षच असा प्रकार घडतो हे अतिशय निंदनीय आहे. धनंजय देशमुख सांगतील ना लोकांना की तिथे काय असतं, चित्र काय असतं अक्षरशः. अहो, जीएसटीमुळे व्यापारी संकटात आहेत. दैनंदिन वस्तूंवर अमाप कर लादून जनतेची अक्षरशः लूट चालली आहे, लूट. या सर्व अडचणी महाराष्ट्रापुढे हल्ली आहेत आणि यांचं इकडे शक्ती प्रदर्शन सुरू आहे. मागे ते संजय गायकवाड ते बॉक्सिंग करताना आढळले आपल्याला, आता हे दोन कार्यकर्ते. इतके कुशाग्र आणि सुसंस्कृत मुख्यमंत्री असताना वारंवार महाराष्ट्रात अराजकता का माजली आहे हा फार मोठा सवाल आहे. एखाद्या पोरखेड भांडणासारखे चित्र विचित्र कमेंट एकमेकांना पास करतात हो, यातच लिप्त आहेत हे. काय ते कुणी कुणाला मंगळसूत्र चोर म्हणतात ते दिसतं टीव्हीवर, सोशल मीडियावर, ओरडून ओरडून आव्हाड साहेब. आणि हे आव्हाड साहेब अर्बन नक्सल आहे म्हणतात, ते कोण म्हणतात? पडळकर. त्यांना छोटी लेकरं जशी भांडतात तसं. मागे काही दिवसांपूर्वी आपण वाचलं असेल, ऐकलं असेल, अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाकेंचा वाद महाराष्ट्रभर गाजला. कुणी कुणाला डुक्कर तोंड्या तर कुणी एक दुसऱ्यांना माकड तोंड्या. काय भाषा आहे आमदारांची. फडणवीसांनी पक्षफोड्या करून सत्ता प्राप्त केल्याने कदाचित त्यांना देखील कुणाला काही बोलता येत नसावं, तेही अडचणीत येत असावे असं वाटतं. हा सवाल आहे.
काय म्हणायचं मित्र हो, आपल्याला या विषयाबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. खरं तर अशा फालतू विषयांवर आपला वेळ वाया घालवणं हे खरोखर मनाला पटत नाही, पण काय करणार. विनंती पुन्हा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्र हो. आपलं आपल्या चॅनलवर आता पन्नास हजारांचा परिवार झाला आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांचे कोटी कोटी अभिनंदन आणि सर्वांचे मनापासून आभार मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.